कृपेची सावली न भक्ताला पावली, कृपेची सावली न भक्ताला पावली, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान बाई मी माझ्या पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान बाई मी माझ्या पाहिली ग. सेगाव गाव बाई माझ्या बाबाचे, नाव गाजल जगात माझ्या बाबाचे. दयाळू मोठे न भक्ताला भेटे, दयाळू मोठे न भक्ताला भेटे, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान बाई मी माझ्या पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान बाई मी माझ्या पाहिली ग. हार फुलाचे ढीग होते दरबारी, करीत होते भक्त तिथे चाकरी. दयाळू मोठे न भक्ताला भेटे, दयाळू मोठे न भक्ताला भेटे, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान बाई मी माझ्या पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान बाई मी माझ्या पाहिली ग. प्रगट दिनाला सेगाव या गावाला, होते भक्तांच्या गाठी भेटी माहेराला. प्रगट दिनाला सेगाव या गावाला, होते भक्तांच्या गाठी भेटी माहेराला. दयाळू मोठे न भक्ताला भेटे, दयाळू मोठे न भक्ताला भेटे, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्याने बाई मी माझ्या पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्याने बाई मी माझ्या पाहिली ग. झुणका भाकर महाप्रसाद घेतला हर्षाने, चित्त रंगले दिंडा कीर्तन भजनाने. झुणका भाकर महाप्रसाद घेतला हर्षाने, चित्त रंगले दिंडा कीर्तन भजनाने.
नामात दंग भक्ता संग, नामात दंग भक्ता संग, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्याने बाई मी माझ्या पाहिली ग. मूर्ती बाबाची डोळ्याने बाई मी माझ्या पाहिली ग. कृपेची सावली न भक्ताला पावली, कृपेची सावली न भक्ताला पावली, अशी गजानन माऊली ग. मूर्ती बाबाची डोळ्यान बाई मी माझ्या पाहिली ग. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. काम क्रोधाचा घेतलाय टाळ, शांती दयची घेतली या माळ. काम क्रोधाचा घेतला या टाळ, शांती दयची घेतली या माळ. नामदेव पायरी पाहू द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. नामदेव पायरी पाहू द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. ज्ञानबोधाचा घेतला खराटा, ज्ञानबोधाचा घेतला खराटा, मी तर झाडल्या चारी वाटा, मी तर झाडल्या चारी वाटा. पांडुरंगाच पाय पाहू द्या की हो, मला हे पंढरी येऊ द्या की. पांडुरंगाच पाय पाहू द्या की हो, मला हे पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मला हे पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मला हे पंढरी येऊ द्या की. हाती घेऊन तुळसी हार, हाती घेऊन तुळसी हार, पूजू चला रुखमाईवर, पूजू चला रुखमाईवर. मनाची शांती करू द्या की हो, मला हे पंढरी येऊ द्या की. मनाची शांती करू द्या की हो, मला हे पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. टाळ आणि वीणा घेऊ द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. सद्गुरुला जाऊ शरण, चुकवेल तो जन्म मरण, सद्गुरुला जाऊ शरण, सुखवेल तो जन्म मरण. आत्मस्वरूप पाहू द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. आत्मस्वरूप पाहू द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. टाळाने वीणा घेऊ द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. टाळा आणि वीणा घेऊ द्या की हो, मला ही पंढरी येऊ द्या की. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे. दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे. दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. पंढरीत माझा पिता ग, महिन्याचा निरोप होता ग. पंढरीत माझा पिता ग, महिन्याचा निरोप होता ग, महिन्याचा निरोप होता ग. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे. दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. पंढरीत माझी माता ग, पुंडलिक सेवा करीत होता. पंढरीत माझी माता ग, पुंडलिक सेवा करीत होता, पुंडलिक सेवा करीत होता. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे. दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. चला ग सर्व जणी जाऊ, विठ्ठलाचं दर्शन घेऊ. चला ग सर्व जणी जाऊ, विठ्ठलाचं दर्शन घेऊ, विठ्ठलाचं दर्शन घेऊ. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे. दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. ज्ञानेश्वराची अगाध लीला, तुकाराम वैकुंठी गेला. ज्ञानेश्वराची अगाध लीला, तुकाराम वैकुंठी गेला, तुकाराम वैकुंठी गेला, तुकाराम वैकुंठी गेला. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे.
दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट. मी पाहते गजानन बाबाची वाट, मी पाहते गजानन बाबाची वाट, मी पाहते गजानन बाबाची वाट. शेणानं घर मी सारवीन ग, शेणाने घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. त्या रांगोळीत रंग भरले दाट, त्या रांगोळीत रंग भरले दाट. मी पाहते गजानन बाबाची वाट, मी पाहते गजानन बाबाची वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट. मी पाहते गजानन बाबाची वाट, मी पाहते गजानन बाबाची वाट. देवऱ्यात दिवा मी लावीन ग, फुलांची माळ मी गुंफीन ग. देवऱ्यात दिवा मी लावीन ग, फुलांची माळ मी गुंफीन ग. हाती घेऊनी आरतीचे ताट, हाती घेऊनी आरतीचे ताट. मी पाहते गजानन बाबाची वाट, मी पाहते गजानन बाबाची वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट. मी पाहते गजानन बाबाची वाट, मी पाहते गजानन बाबाची वाट. टाळविना मी घेईन ग, गजानन बाबाचे गुणगान गाईन ग. टाळविना मी घेईन ग, गजानन बाबाचे गुणगान गाईन ग. जोडोनी जोडोनी दोन्ही हात, जोडोनी जोडोनी दोन्ही हात. मी पाहते गजानन बाबाची वाट, मी पाहते गजानन बाबाची वाट. बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट, बाई मी मांडीला मांडीला चौरंग पाट. मी पाहते गजानन बाबाची वाट, मी पाहते गजानन बाबाची वाट, मी पाहते गजानन बाबाची वाट. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. ज्याने तुला जन्म दिला त्याला तू विसरला, ज्याने तुला जन्म दिला त्याला तू विसरला. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. ज्ञान बुद्धी नाही तुला, खोट्याच्या माग गेला. ज्ञान बुद्धी नाही तुला, खोट्याच्या माग गेला. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. बहीण भाऊ सगळे सोयरे, कोणी नाही कोणाचे. बहीण भाऊ सगळे सोयरे, कोणी नाही कोणाचे. तुका म्हणे भजन करा, मानव जन्म नाही पुन्हा. तुका म्हणे भजन करा, मानव जन्म नाही पुन्हा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा.
आली आषाढी एकादशी, दिंड्या निघाला पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. नदी वाहे चंद्रभागा, आंघोळीला नाही जागा. नदी वाहे चंद्रभागा, आंघोळीला नाही जागा. मध्ये पुंडलिक उभा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या निघाल्या पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. सासूचा सासूरवास, नंदा जावा देती त्रास. सासूचा सासरवास, नंदा जावा देती त्रास.
पतीचा तो परिहास. कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या निघाल्या पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. चंद्रभागा वाळवंटी, दिंड्या पताकांची दाटी. चंद्रभागा वाळवंटी, दिंड्या पताकांची दाटी. साधू संताच्या होती भेटी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या निघाल्या पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. या ग या ग नर नारी, मुखाने बोला हरी हरी. या ग या ग नर नारी, मुखाने बोला हरी हरी. चुकेला 84ची फेरी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या निघाल्या पंढरीसी. आली आषाढी एकादशी, दिंड्या निघाल्या पंढरीसी. सखुबाई बोले विठ्ठलासी, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा सांगा पांडुरंगा.
काय सांगू काय सांगू सासूबाई सासूबाई, अहो काय सांगू काय सांगू सासूबाई सासूबाई. गेलं उदार दही, गेलं उधार दही, गेलं उधार दही, गेलं उधार दही. दही घेऊन जात होती वाटेने वाटेने, दही घेऊन जात होती वाटेने वाटेने. कृष्णानं माट माझा फोडला गोट्याने गोट्याने. कृष्णानं माट माझा फोडला गोट्याने गोट्याने. काय सांगू, काय सांगू सासूबाई, सासूबाई, अव काय सांगू, काय सांगू सासूबाई, सासूबाई. गेलं उधार दही, गेलं उधार दही, गेलं उधार दही, गेलं उधार दही. दही घेऊन जात होती दमाने दमाने व दही घेऊन जात होती दमाने दमाने. कृष्णानं अडविले मला रस्त्याने रस्त्याने. कृष्णानं अडविले मला रस्त्याने रस्त्याने. काय सांगू, काय सांगू सासूबाई, सासूबाई, अव काय सांगू, काय सांगू सासूबाई, सासूबाई. गेलं उधार दही, गेलं उधार दही, गेलं उधार दही, गेलं उधार दही. एका जनार्दनी त्याची करणी बाई करणी, एका जनार्दनी त्याची करणी बाई करणी. दही दूध खाल्ले याने येऊन चोरुनी चोरुनी. दही दूध खाल्ले याने येऊन चोरुनी चोरुनी. काय सांगू, काय सांगू सासूबाई, सासूबाई, अव काय सांगू, काय सांगू सासूबाई, सासूबाई. गेलं उधार दही, गेलं उधार दही. नको पाहू देवा भक्ताची कसोटी, काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. बालपण माझे गेले खेळ खेळण्यात, तरुणपण माझे गेले गेले संसारात. बालपण माझे गेले खेळ खेळण्यात, तरुणपण माझे गेले गेले संसारात. वय झाले झाले 60 देवा, हाती आली काठी. वय झाले 60 देवा, हाती आली काठी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. नको पाहू देवा भक्ताची कसोटी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. जन्म देते वेळी तुला सीन नाही आला. आता काय पोसण्याचा कंटाळा आला. जन्म देते वेळी तुला सीन नाही आला. आता काय पोसण्याचा कंटाळा आला. किती दिवस राहू देवा, राहू अर्ध्या पोटी. किती दिवस राहू देवा, राहू अर्ध्या पोटी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. नको पाहू देवा भक्ताची कसोटी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. दास विनवितो देवा तुझ्या चरणासी. तूच माय बाप आम्हाला तू तारसी. दास विनवितो देवा तुझ्या चरणासी. तूच माय बाप आम्हाला तू तारसी. आम्हा जागा द्यावी तुझ्या चरणासी. आम्हा जागा द्यावी तुझ्या चरणासी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी.
नको पाहू देवा भक्ताची कसोटी, नको पाहू देवा भक्ताची कसोटी. काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आलो तुझ्या भेटीसाठी. यमुनेच पाणी उखळ्या मारत, यमुनेच पाणी उखळ्या मारत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत. यमुनेच पाणी उखळ्या मारत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत. घागर घेऊन पाण्याला जाता, घागर घेऊन पाण्याला जाता, पाण्याला जाता बाई यमुनेला जाता, पाण्याला जाता बाई यमुनेला जाता. यशोदेच पोर पदर ओढत, यशोदेच पोर पदर ओढत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत. यमुनेच पाणी उखळ्या मारत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, दही दूध घेऊन मथुरेसी जाता, मथुरेसी जाता बाई बाजाराला जाता, मथुरेसी जाता बाई बाजाराला जाता. यशोदेच पोर हाताला धरत, यशोदेच पोर हाताला धरत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत. यमुनेच पाणी उखळ्या मारत, यमुनेच पाणी उखळ्या मारत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत. एका जनार्दनी राधा गवळण, एका जनार्दनी राधा गवळण, हरी कृष्ण मुकुंदाला आली शरण, हरी कृष्ण मुकुंदाला आली शरण. यशोदेच पोर वेणी ओढत, यशोदेच पोर वेणी ओढत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत. यमुनेच पाणी उखळ्या मारत, यमुनेच पाणी उखळ्या मारत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत, हळूहळू चाल ग राधा पाणी उडत.